तरुणीचा विनयभंग प्रकरणातील फरार डॉक्टर अभिनंदन धोतरे याला ठोकल्या बेड्या, 1 दिवसाची पोलीस कोठडी. तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा दाखल असलेल्या टाकवडे वेस येथील डॉक्टर अभिनंदन धोतरे यांना तब्बल महिन्यानंतर अटक करण्यात आली. त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोतरे, वयवर्ष 39, राहणार महाराणा प्रताप चौक यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून 10 ऑगस्ट डॉक्टर धोतरे फरारी होते. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली होती. त्यातूनच धोतरे यांच्या दवाखान्यावर काही संतापजनक नागरिकांनी दरवाजा, खिडकी तसेच इमारतीच्या काचांवर दगडफेक करण्यात आली. दारात ठेवलेल्या साहित्याची मोडतोड करण्यात आली होती. महिन्याभरापासून फरारी असलेल्या डॉक्टर धोतरे यांना गावभाग पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयानं 1 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.